नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं M P S C success spot हे आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत दोन हजार तेवीसमधील तर मित्रांनो अत्यंत महत्त्वाचे असे प्रश्न पाहणार आहोत, जे प्रश्न तुम्हाला T C S तसेच I B P S पॅटर्ननुसार आणि M M P S C दोन हजार चोवीससाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तसेच जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रश्न क्रमांक एक्कावन्नावा आहे, मराठी भाषेचा साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार बावीस प्रवीण दशरथ बांदेकर यांना कोणत्या कादंबरीसाठी जाहीर झाला आहे? म्हणजेच मराठी साहित्याचा मराठी भाषेचा साहित्य अकादमी पुरस्कार हा प्रवीण दशरथ बांदेकर यांना मिळाला आहे. हा एक प्रश्न तयार होतो मित्रांनो यातून, आणि तो त्यांना कोणत्या कादंबरीसाठी मिळाला असा हा प्रश्न विचारलेला आहे. तर याचं उत्तर आहे काळे करडे स्ट्रोक. तर मित्रांनो, प्रवीण दश दशरथ बांदेकर यांच्या काळे करडे स्ट्रोक्स या कादंबरीला दोन हजार बावीसचा मराठी भाषेचा साहित्य अकादमी पुरस्कार हा मिळालेला आहे. पुढचा प्रश्न प्रश्न भारत आणि मंगोलिया दरम्यान आयोजित केला जाणारा दोन हजार तेवीस दरम्यान मंगोलियातील उलानबाटावर येथे कोणता सराव पार पडला? तर मित्रांनो, भारत आणि मंगोलिया या दरम्यान कोणता सराव झालेला आहे असं विचारलेलं आहे. तर याचं उत्तर आहे नोमॅडिक एलिफंट दोन हजार तेवीस. तर नोमॅडिक एलिफंट दोन हजार तेवीस हा भारत आणि मंगोलिया या देशादरम्यान झालेला सराव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक त्रेपन्न, जगातील पहिले भारत स्टेज सहा इलेक्ट्रिफाईड फ्लेक्स इंधन वाहन कोणते ठरले आहे? तर त्याचं उत्तर आहे इनोवा हायक्रॉस. तर इनोवा हायक्रॉस हे जगातील पहिले Bharat stage six electrified flex इंधन वाहन ठरलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चोपन्न, जागतिक सांख्यिकी दिन कधी साजरा केला जातो? मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, मागच्या परीक्षेमध्ये हा प्रश्न रिपीट झालेला आहे. तर याचं उत्तर आहे वीस ऑक्टोबर. तर वीस ऑक्टोबर या दिवशी जागतिक सांख्यिकी दिन हा साजरा केला जातो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंचावन्न, जागतिक पर्यटन दिन दोन हजार तेवीसची संकल्पना म्हणजेच थीम काय होती? तर याचं उत्तर आहे टुरिझम अँड ग्रीन इन्व्हेस्टमेंट्स. तर जागतिक पर्यटन दिन दोन हजार तेवीसची थीम होती टुरिझम अँड ग्रीन इन्व्हेस्टमेंट्स. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक छप्पन, सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये कोणत्या राज्यातील सालेम साबुदाण्याला भौगोलिक निर्देशांक जी I tag प्रदान करण्यात आला आहे? सालेम साबुदाणा हा कोणत्या राज्यातील आहे? तर तो तमिळनाडू या राज्यातील आहे. तर मित्रांनो, सालेम साबुदाणा जो तमिळनाडू राज्यातील आहे त्याला भौगोलिक निर्देशांक जी I tag हा प्रदान करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्तावन्न, ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये कोणत्या राज्यातील चोकुआ तांदूळाला भौगोलिक निर्देशांक जी I tag प्रदान करण्यात आला आहे?
तर चोकोवा तांदूळ मित्रांनो कोणत्या राज्यातील आहे? तर ते आसाम ह्या राज्यातील आहे. तर चोकोवा तांदळाला जे आसाम राज्यातील आहे त्यांना भौगोलिक निर्देशांक हा जी I tag प्रदान करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न, जागतिक अन्न दिन कधी साजरा केला जातो? तर योग्य उत्तर आहे सोळा ऑक्टोबर. तर सोळा ऑक्टोबर या दिवशी जागतिक अन्न दिन साजरा केला जातो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणसाठ, कोणत्या संस्थेने इंटरनॅशनल मायग्रेशन आउटलुक दोन हजार तेवीस जारी केले आहे? तर याचं उत्तर आहे ओ ई सी डी. तर मित्रांनो ओ ई सी डी म्हणजेच Organisation for Economic Cooperation and Development. तर ओ ई सी डी या संस्थेने इंटरनॅशनल मायग्रेशन आउटलुक दोन हजार तेवीस हे जारी केलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक साठवा, व अशोक वासवानी यांची कोणत्या बँकेचे नवे व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचं उत्तर आहे कोटक महिंद्रा बँक. तर कोटक महिंद्रा बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि संच व्यवस्थापकीय संचालक म्हणून अशोक वासवानी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकसष्ट, पोलीस ॲप्लिकेशनसाठी फाईव्ह जी तंत्रज्ञानाचा वापरावर केंद्रित असलेल्या राष्ट्रीय हॅकाथॉनचे नाव काय आहे? तर याचं उत्तर आहे विमार्श दोन हजार तेवीस. तर पोलीस ॲप्लिकेशनसाठी फाईव्ह जी तंत्रज्ञानाच्या वापरावर केंद्रित असलेल्या राष्ट्रीय हॅकाथॉनचे नाव आहे विमार्श दोन हजार तेवीस. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बासष्ट, जागतिक विकास माहिती दिन कधी साजरा केला जातो? तर योग्य उत्तर आहे चोवीस ऑक्टोबर. तर चोवीस ऑक्टोबर या दिवशी जागतिक विकास माहिती दिन हा साजरा केला जातो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक त्रेसष्ट, कुकरेल वनक्षेत्रात भारतातील पहिली नाईट सफारी कोठे सुरू होणार आहे? तर योग्य उत्तर आहे लखनौ. तर मित्रांनो लखनौ या ठिकाणी कुकरेल वनक्षेत्रात भारतीय पहिली नाईट सफारी सुरू होणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौसष्ट, संयुक्त राष्ट्र दिन कधी साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे चोवीस ऑक्टोबर. तर चोवीस ऑक्टोबर या दिवशी संयुक्त राष्ट्र दिन हा साजरा केला जातो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पासष्ट, स्पेशल फोर्सच्या व कॉम्बॅक्ट फ्री फॉलर्सच्या सैनिकांना स्काय ड्रायव्हिंगच्या प्रशिक्षणासाठी भारतीय लष्कराने पहिला व्हर्टिकल वेंट टनल कोठे तयार केला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे हिमाचल प्रदेश.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहासष्ट, तिबेटी आध्यात्मिक गुरु दलाई लामा यांना एकोणीसशे एकोणसाठमध्ये जाहीर झालेला रॅमन मॅगसेसे पुरस्कार सव्वीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी त्यांना तब्बल डॅश डॅश वर्षानंतर धर्मशाळा येथील निवासस्थानी प्रदान करण्यात आला. तर योग्य उत्तर आहे साठ वर्षानंतर. तर मित्रांनो, साठ वर्षानंतर गुरु दलाई लामा यांना एकोणीसशे एकोणसाठमध्ये जाहीर झालेला रॅमन मॅगसेसे पुरस्कार आत्ता सव्वीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी त्यांना तब्बल साठ वर्षानंतर त्यांना तो प्रदान करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सदुसष्ट, डॅश डॅशने विकसित केलेली स्वदेशी बनावटीची मोबाईल ऑपरेटिंग सिस्टीम भार ओ ए एस ची चोवीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी यशस्वी चाचणी घेण्यात आली. तर योग्य उत्तर आहे I I T Madras. तर I I T मद्रासने मित्रांनो भार ओ ओ ए एसची दोन हजार तेवीस रोजी यशस्वी चाचणी घेतलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अडुसष्ट, जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये एन सी आर टीने डॅश डॅश हे भारतातील पहिले राष्ट्रीय मूल्यांकन नियामक अधिसूचित केले आहे. तर योग्य उत्तर आहे पारख. तर मित्रांनो, पारख हे भारतातील पहिले राष्ट्रीय मूल्यांकन नियामक अधिसूचित एन सी आर टीने केलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणसत्तर, शंभर अब्ज रेमिटन्स प्राप्त करणारा जगातील पहिला देश कोणता ठरला आहे? तर योग्य उत्तर आहे भारत. तर मित्रांनो, आपला भारत देश शंभर अब्ज रेमिटन्स प्राप्त करणारा जगातील पहिला देश ठरलेला आहे. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, स्टार मार्क करून ठेवा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्तर, मराठी भाषेचा साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार बावीस कोणाला जाहीर झाला आहे? तर योग्य उत्तर आहे किरण गुरव. तर किरण गुरव यांना मराठी भाषेचा साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार बावीस हा जाहीर झालेला आहे, किरण गुरव यांना. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकाहत्तर, आशियाई टेबल टेनिस स्पर्धेमध्ये पदक मिळवणारी पहिली भारतीय महिला कोण ठरली? तर उत्तर आहे अंकिता दास. तर अंकिता दास ही आशियाई टेबल टेनिस स्पर्धेमध्ये पहिली भारतीय महिला ठरलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बहात्तर, नुकतेच कोणत्या राज्याने इंदिरा गांधी महिला सन्मान निधीची सुरुवात केली आहे? तर योग्य उत्तर आहे महाराष्ट्र. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्याने इंदिरा गांधी महिला सन्मान निधी याची सुरुवात केलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर, भारताची पहिली एकात्मिक रॉकेट सुविधा कोणत्या राज्यामध्ये सुरू होणार आहे? तर योग्य उत्तर आहे केरळ. तर केरळ या राज्यामध्ये भारताची पहिली एकात्मिक रॉकेट सुविधा ही तयार होणार आहे.
पुढचा प्रश्न, स्वित्झर्लंडमधील I Q A I R या संस्थेने मार्च दोन हजार बावीसमध्ये जाहीर केलेल्या अहवालानुसार कोणता देश जगातील सर्वात प्रदूषित देश ठरला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे भारत देश. तर आपला भारत देश I Q स्वित्झर्लंडमधील I Q air या संस्थेने जाहीर केलेल्या अहवालानुसार सर्वात प्रदूषित देश ठरलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर, आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने डॅश डॅशचा अंत करण्याच्या उद्देशाने देशव्यापी मास ड्रग ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजेच एम डी मोहीम सुरू केली. तर योग्य उत्तर आहे क्षयरोग. तर मित्रांनो, आरोग्य आणि कुटुंब मंत्रालयाने क्षयरोग या रोगाचा अंत करण्याच्या उद्देशाने देशव्यापी मास ड्रग ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजेच एम डी ए ही मोहीम सुरू केली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक शहात्तर, लहान मुलांसाठी डिजिटल हेल्थ कार्ड पुरवणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर योग्य उत्तर आहे महाराष्ट्र. तर आपले महाराष्ट्र राज्य लहान मुलांसाठी डिजिटल हेल्थ कार्ड पुरवणारे देशातील पहिले राज्य ठरलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्याहत्तर, तुर्की आणि सिरियामध्ये फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या भूकंपामध्ये मदतीचा हात देत शोध आणि बचाव कार्य करण्यासाठी भारताने डॅश डॅश हे ऑपरेशन सुरू केले होते. तर योग्य उत्तर आहे ऑपरेशन दोस्त. तर मित्रांनो, तुर्की आणि सिरियामध्ये फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या भूकंपात मदतीचा हात आणि त्यांचा शोध यासाठी जी बचाव मोहीम सुरू केली होती त्याला भारताने ऑपरेशन दोस्त असे नाव दिलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अठ्ठ्याहत्तर, डॅश डॅश हे ड्रोनसाठी धोरण मंजूर करणारे पहिले भारतीय राज्य ठरले. तर योग्य उत्तर आहे सिक्कीम. तर मित्रांनो, सिक्कीम हे ड्रोनसाठी धोरण मंजूर करणारे पहिले भारतीय राज्य ठरलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणऐंशी, भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण ठरले आहेत? तर याचं उत्तर आहे पी व्ही सिंधू. तर पी व्ही सिंधू ह्या भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या पहिल्या महिला अध्यक्षा ठरलेल्या आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक ऐंशी, संयुक्त राष्ट्र यू एनचा स्पेशलाइज्ड एव्हिएशन एजन्सीच्या एअर ट्रान्सपोर्ट कमिटी म्हणजेच ए टी सीचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे गरिमा पांडे. तर मित्रांनो, गरिमा गरिमा पांडे यांची ए टी सीचे अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एक्क्याऐंशी, कोणत्या राज्य सरकारने पहिला महिला सहकारी निधी म्हणून महिला निधी सुरू केला आहे?
तर याचं उत्तर आहे महाराष्ट्र राज्याने. तर आपल्या महाराष्ट्र राज्याने पहिला महिला सहकारी निधी म्हणून महिला निधी सुरू केलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक ब्याऐंशी, वर्ल्ड हॅपीनेस इंडेक्स दोन हजार तेवीसमध्ये प्रथम क्रमांकावर कोणता देश आहे? तर योग्य उत्तर आहे फिनलँड. तर फिनलँड हा देश वर्ल्ड हॅपीनेस इंडेक्समध्ये प्रथम क्रमांकावर आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक त्र्याऐंशी, खालीलपैकी कोणी प्रवाह पोर्टल सुरू करण्याची घोषणा केली आहे? तर याचं उत्तर आहे I S R O म्हणजेच इस्रो. तर इस्रोने प्रवाह पोर्टल सुरू करण्याची घोषणा केलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौऱ्याऐंशी, नुकतेच नाटो म्हणजेच नॉर्थ ॲटलांटिक ट्रीटी ऑर्गनायझेशनचा एकतीसावा सदस्य देश कोणता झाला आहे? त्याचं उत्तर आहे नॉर्वे. तर मित्रांनो, नॉर्वे हा देश एकतीसावा सदस्य देश म्हणून नाटोचा सदस्य देश बनलेला आहे. तर कोणता देश? तर नॉर्वे. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, एम पी एस सीमध्ये सुद्धा हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंच्याऐंशी, कोणते राज्य स्वतःचे हवामान बदल मिशन सुरू करणारे पहिले राज्य ठरले आहे? तर याचं उत्तर आहे महाराष्ट्र राज्य. तर आपलं महाराष्ट्र राज्य स्वतःचं हवामान बदल मिशन सुरू करणारे पहिले राज्य ठरलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक शहाऐंशी, सिंगापूरच्या धर्तीवर भारतातील कोणत्या ठिकाणी पहिले कांदळवन उद्यान कर उद्यान करण्यात येणार आहे? तर याचं उत्तर आहे बोरिवली. तर बोरिवली या ठिकाणी पहिले कांदळवन उद्यान करण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्याऐंशी, भारतातील पहिला प्रमाणित हर घर जल जिल्हा कोणता ठरला आहे? तर याचं उत्तर आहे बुऱ्हाणपूर. तर मित्रांनो, मध्य प्रदेश या राज्यातील बुऱ्हाणपूर हा जिल्हा भारतातील पहिला प्रमाणित हर घर जल हा जिल्हा ठरलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अठ्ठ्याऐंशी, संयुक्त राष्ट्राचा बेस्ट डेस्टिनेशन फॉर कल्चर हा आंतरराष्ट्रीय प्रवास पुरस्कार कोणत्या राज्याला मिळाला आहे? तर याचं उत्तर आहे पश्चिम बंगाल. तर बेस्ट डेस्टिनेशन फॉर कल्चर हा आंतरराष्ट्रीय प्रवास पुरस्कार हा पश्चिम बंगाल या राज्याला मिळालेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणनव्वद, कोणत्या संघाने सलग तिसऱ्यांदा अंधांचा टी ट्वेंटी विश्वचषक जिंकला? तर याचं योग्य उत्तर आहे भारत. तर आपल्या भारत देशाने सलग तिसऱ्यांदा अंधांचा टी ट्वेंटी विश्वचषक जिंकलेला आहे. पुढचा प्रश्न, डॅश डॅश हे जागतिक बँकेचे मुख्य अर्थतज्ज्ञ बनणारे द्वितीय भारतीय ठरले आहेत.
त्याचं उत्तर आहे कौशिक बसू. तर कौशिक बसू हे जागतिक बँकेचे मुख्य अर्थतज्ज्ञ बनणारे द्वितीय भारतीय ठरलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे की पहिले भारतीय कोण ठरलेलं आहे ते प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एक्क्याण्णव, भारताने कोणत्या देशाबरोबर जैवविविधता संवर्धन सामंजस्य करार केला आहे? तर याचं उत्तर आहे भूतान. तर भारताने भूतान या देशाबरोबर जैवविविधता संवर्धनचा सामंजस्य करार केलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक ब्याण्णव, इलेक्ट्रॉनिक बँक गॅरंटी जारी करणारी पहिली बँक कोणती? तर याचं उत्तर आहे एस बी आय. तर एस बी आय he bank electronic bank जारी करणारी पहिली बँक ठरलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक त्र्याण्णव, कोणत्या राज्यात देशातील पहिला ऑलिम्पिक मूल्य शिक्षण कार्यक्रम सुरू करण्यात आला? तर याचं उत्तर आहे आपले महाराष्ट्र राज्य. तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये देशातील पहिला ऑलिम्पिक मूल्य शिक्षण कार्यक्रम सुरू करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौऱ्याण्णव, कोणत्या कंपनीला बारावी महारत्न कंपनीचा दर्जा देण्यात आला आहे? तर याचं उत्तर आहे सेल. तर मित्रांनो, सेल या कंपनीला बारावी महारत्न कंपनीचा दर्जा देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, सेलचा फुल फॉर्म काय होतो? तर steel authority of India limited म्हणजे सेल. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, स्टार मार्क करून ठेवा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंच्याण्णव, जगातील सर्वाधिक कमाई करणाऱ्या महिला खेळाडूंच्या यादीत टॉप पंचवीसमध्ये स्थान मिळवणारी एकमेव भारतीय खेळाडू कोण ठरली? तर योग्य उत्तर आहे पी व्ही सिंधू. तर मित्रांनो, पी व्ही सिंधू या आपल्या जगातील सर्वाधिक कमाई करणाऱ्या महिला खेळाडूंच्या यादीमध्ये टॉप पंचवीसमध्ये स्थान मिळवणारी एकमेव भारतीय खेळाडू ठरलेले आहेत. तर कोण? P V Sindhu. मित्रांनो, स्टार मार्क करून ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे हा पण. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक शहाण्णव, प्रशासनात अधिक पारदर्शकता आणून गुंतवणूकदारांना व्यवसाय सुलभ करण्यासाठी राज्यस्तरावर गतिशक्ती पोर्टल सुरू करणारे पहिले राज्य कोणते? तर योग्य उत्तर आहे महाराष्ट्र. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य गतिशक्ती पोर्टल जे की गुंतवणूकदारांना व्यवसाय सुलभ करण्यासाठी सुरू केलेलं जागतिक राज्यस्तरावरील पोर्टल आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्त्याण्णव, सेमी कंडक्टर आणि डिस्प्ले धोरण पहिल्यांदा कोणत्या राज्याने स्वीकारले?
तर याचं उत्तर आहे कर्नाटक. तर कर्नाटक राज्याने सेमीकंडक्टर आणि डिस्प्ले धोरण पहिल्यांदा स्वीकारले आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अठ्ठ्याण्णव, एस सी ओची पहिली पर्यटन आणि सांस्कृतिक राजधानी म्हणून कोणाला घोषित केले आहे? तर याचं उत्तर आहे वाराणसी. तर वाराणसी या शहराला एस सी ओची पहिली पर्यटन आणि सांस्कृतिक राजधानी म्हणून घोषित केलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नव्याण्णव, मिशन अमृत सरोवर अंतर्गत कोणत्या राज्याने सर्वाधिक तलाव बांधले आहेत? तर याचं उत्तर आहे महाराष्ट्र. तर आपल्या महाराष्ट्र राज्याने मिशन अमृत सरोवर या अंतर्गत सर्वाधिक तलाव बांधलेले आहेत. पुढचा प्रश्न, पुढचा आणि शेवटचा प्रश्न क्रमांक शंभर, तर डॅश डॅश येथील होलंबी कलान म्हणजेच नरेला येथे देशातील पहिला ई कचरा व्यवस्थापन पार्क उभारण्यात येणार आहे. तर योग्य उत्तर आहे दिल्ली. तर मित्रांनो, दिल्ली या ठिकाणी होलंबी कलान म्हणजेच नरेला येथे देशातील पहिला ई कचरा व्यवस्थापन पार्क उभारण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे पन्नास प्रश्न. मित्रांनो, आपण ही सिरीज सुरू केलेली आहे पन्नास पन्नास प्रश्-, प्रश्नांची. आपण ह्या सिरीजमध्ये दोन हजार तेवीसमधील सर्व प्रकारचे आणि सर्व चालू घडामोडीचे प्रश्न ते घेणार आहोत. तर मित्रांनो, हा होता आजचा आपला दुसरा भाग. तर मित्रांनो, तुम्ही याच्या अगोदरचे जर भाग पाहिले नसतील तर मी त्याची एक प्लेलिस्ट तयार केलेली आहे, ते तुम्हाला मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक प्रोव्हाइड करतो. तिथून तुम्ही सर्व दोन हजार तेवीसच्या सर्व चालू घडामोडी पाहून घ्या. मित्रांनो, सर्व प्रश्न यातलेच येत आहेत, त्यामुळे सर्व व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. हे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचे आहेत.